नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांसाठी आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे का, केंद्र व राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी राबविण्यात येणाऱ्या योजनांमधील गोंधळ कमी करण्यासाठी ऍग्रीस्टॅक योजना सुरू करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना ओळखपत्र देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या ऍग्रीस्टॅक योजनेकडे बहुतेक शेतकऱ्यांनी दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर नोंदणी करून ज्या काही योजना आहेत त्याचा फायदा घेण्यासाठी त्याचा उपयोग करावा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही नोंदणी कुठे कराल? ऍग्रीस्टॅक नोंदणीसाठी ऍग्रीस्टॅक महाराष्ट्र पोर्टलला भेट देऊ शकता किंवा त्यांच्या अधिकृत पोर्टलवर याची नोंदणी करता येते. मी इथे मा वेबसाईटची लिंक इथे देत आहे, त्यावर तुम्ही जाऊन फॉर्म भरू शकता. शेतकऱ्यांच्या आधार क्रमांक शेतकऱ्यांचा आधार क्रमांक त्यांच्या सातबारा उताराबरोबर जोडण्यात येऊन त्यांची ऍग्रीस्टॅक योजनेत मोफत नोंदणी करण्यात येत आहे आणि शेतकऱ्यांना गावातील सुविधा केंद्र, संबंधित गावातील ग्राम महसूल अधिकारी, कृषी सहाय्यक, ग्रामपंचायत अधिकारी यांच्याकडून नोंदणी करता येते. त्यांच्याकडे जाऊन सुद्धा तुम्ही तुमची नोंदणी ऍग्रीस्टॅक योजनेमध्ये नोंदणी करून घेऊ शकता. काय आहे ऍग्रीस्टॅक एक्झॅक्टली? तर ऍग्रीस्टॅक म्हणजे शेतकऱ्यांसाठी डिजिटल ओळखपत्र प्रणाली आहे. त्यात प्रत्येक शेतकऱ्याला एक युनिक ओळख क्रमांक दिला जातो. या क्रमांकाच्या आधारे शेतकऱ्यांना विविध सरकारी योजना आणि अनुदान थेट त्यांच्या बँक बँक खात्यामध्ये मिळणार आहे. तसेच पीक कर्ज, विमा, अनुदान, खत व बियाणे या सर्व बाबतीत ही योजना उपयुक्त ठरणार आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा डिजिटल डेटाबेस तयार करून शेतीविषयक सेवा अधिक जलद आणि पारदर्शक केल्या जाणार आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही नोंदणी केली तरच तुम्हाला योजनांचा लाभ मिळणार आहे. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना, पीक विमा योजना, कृषी विभाग यांत्रिकीकरण योजना, थेट लाभ हस्तांतरण योजना, पीक कर्ज सुलभपणे मिळवण्यासाठीच्या या ओळखपत्राचा मिळवण्यासाठी या ओळखपत्राचा उपयोग होणार आहे. जर शेतकऱ्यांनी फार्मर I D काढलं नाही तर त्यांना केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी फार्मर I D काढणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही फार्मर I D काढून फार्मर I डीसाठी नोंदणी करून आपल्याकडे ऍग्रीस्टॅक कार्ड मिळवू शकता आणि त्याचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.